मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी बामणी हुडा परिसरात कृष्णा नदी पात्रात एका चौदा वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सुमारे चार वाजून तीस मिनिटाच्या सुमारास पोलीस पाटील निलजी बामणी येथील सचिन कोलप यांनी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक व मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली की कृष्णा नदी पात्रात स्त्री जातीचा मृतदेह आढळला आहे. माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकाने नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. प्राथमिक तपासात समजले की छट पूजेच्या दिवशी आयर्नमॅन ब्रिजवरून एका मुलीने नदीत उडी मारल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी सांगली शहर पोलीस ठाण्याला दिली होती. त्यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सने सलग दोन दिवस शोधमोहीम राबवली होती. मात्र पाण्याचा प्रवाह अधिक असल्याने मृतदेह सापडला नव्हता. आज अखेर कृष्णा नदी पात्रातील निलजी बामणी हुडा भागात संबंधित मुलीचा मृतदेह आढळून आला. मृत मुलीचे नाव नेहा बाले सहानी, वय चौदा वर्ष सहा महिने, राहणार हनुमान मंदिर, संजयनगर असे असून या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा नोंद झाला होता. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहेत. या बचाव मोहिमेत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे सागर जाधव, कैलास वडर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, महेश गव्हाणे, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी आदी सदस्यांनी सहभाग घेतला.